तुमच्या घरात पैसा टिकत नाही कारण तुमच्या घरात हे आहेत वास्तुदोष. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, हे लाख मेहनत घेऊनही घरात आपल्या पैसा टिकत नाही. आपली महिन्याची कमाई खूप जास्त आहे, परंतु त्यापेक्षा आपला खर्च जास्त होतो. तर असे का आहे? तर आपल्या घरातच अशा काही गोष्टी असू शकतात जे आपल्या प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू असतील. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की नेमक्या काय अडचणी आपल्याला येतात. जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतो तेव्हा प्रत्येक अडचण सुलभ होते. मित्रांनो, वास्तुशास्त्र केवळ विटा दगडावर बोलत नाही, तर ही ऊर्जा, स्पंदने आणि जीवनाच्या दिशेबद्दलही बोलते. घरात ठेवलेली एक छोटी वस्तू देखील आपले भाग्य बनवू शकते किंवा आपले नशीबही खराब करू शकते. आता विचार करा की आपल्या घरात विनाकारण ताण वाढत आहे का? पैसा घरात येतो, परंतु नियतीप्रमाणे कोणत्या क्षेत्रातून निसटतो. दुसरी लोक प्रगती करतायत आणि आपण मात्र जिथल्या तिथेच. तर आता सावधान राहा. कदाचित या सर्वाचे कारण आपल्या घरात लपलेल्या या मोठ्या 10 वास्तुदोषामुळे असू शकतो आणि हे तुम्हाला माहीतच नसेल. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्ट जरी ती निर्जीव असली तरीही ऊर्जा आणते आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर ती केवळ आपली संपत्ती खात नाही, तर आपली शांतता, आपले आरोग्य आणि आपले यशही शांतपणे खाते. पण घाबरू नका. आज आपण अशा 10 गोष्टींबद्दल बोलणार आहोत जे आपण आपल्या घरातून काढून टाकली तर विश्वास ठेवा, कोणीही तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्या दररोज पाहतो, परंतु आपल्या आर्थिक अडचणींचे हेच कारण आहे असे कधीही वाटत नव्हते. कदाचित यापैकीच एक गोष्ट अद्याप आपल्या मंदिरात किंवा कपाटात लपलेली असू शकते, जे आपल्या घरातील बरकत थांबवून बसले आहे. चला तर वास्तूच्या या रहस्यमय जगात एकत्र प्रवेश करूया, जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते, प्रत्येक गोष्ट संकेत देते आणि प्रत्येक कोपरा आपले नशीब लिहितो. पण तुम्ही अशा चुका वारंवार करू नका, तुम्ही करता कामा नये. त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे त्या अशा कोणत्या गोष्टी घराबाहेर काढूयात ज्यामुळे संपत्ती, शांती आणि सुख आपल्या दाराशी चालू नये. तर खालीलप्रमाणे आहे. 1. मित्रांनो, आता त्या चुकांबद्दल बोलूया जे लोक बहुतेक नकळतपणे करतात आणि त्याचा परिणाम थेट त्यांच्या नशिबावर, शांतता आणि समृद्धीवर होतो. घरातील देवतांच्या भंगलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो न सांभाळून ठेवण्याची चूक. पुष्कळ वेळा पूजा करताना मूर्तीला तडा जातो, चित्राचे कोपरे फाटतात, परंतु आपली भावना जोडली गेलेली असल्यामुळे आपण त्यांना फेकणे हे पाप मानतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का, हे पाप नसून भारी दोष असतो. तडा गेलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो घरात राहतात, हळूहळू परंतु खूप खोल नकारात्मक ऊर्जा याने पसरते. ही ऊर्जा केवळ आपली संपत्तीच थांबवत नाही, तर मानसिक तणाव, वादविवाद आणि अशांतता देखील आमंत्रित करते. म्हणूनच अशा पवित्र तुटलेल्या गोष्टी जुन्या झाल्यास तुम्हाला विनंती आहे, त्या पवित्र नदीत प्रवाहित करा किंवा मंदिरात जाऊन निरोप द्या, परंतु त्यांना घरी ठेवू नका. आणि आणखी एक गोष्ट, आजकाल बरेच लोक देवाची अशी छायाचित्रे ठेवतात जे पारंपरिक नसतात, जसे की चिलम पिणारे शिव किंवा अत्याधिक विक्राळ भैरवाशी चित्रे. ते कलेच्या रूपात असली तरी घराच्या ऊर्जेवर जबरदस्त परिणाम करतात, कारण प्रत्येक चित्रे एक भावना संप्रेषित करते आणि संताप किंवा रागाच्या प्रतिमाने यामुळे घराला कोमलता आणि धनलक्ष्मी दूर जाते. हे लक्षात ठेवा की जेव्हा देवघरात असेल त्याची जागा, त्यांची संख्या आणि त्यांचे स्वरूप सर्व काही वास्तूनुसार संतुलित केले पाहिजे. कारण जर उपासना अशुद्ध किंवा असंतुलित असेल तर कृपया याऐवजी आपत्ती येते. तर आज आपण पहा, कुठे कोणतेही खंडित मूर्ती, फाटलेले चित्र किंवा विक्राळ चित्र आहे का? जर असेल तर मग आपल्या धनाच्या नुकसानाची ही पहिली पायरी आहे आणि आपण ते काढून टाकताच आपल्याला चमत्कारिकरित्या फरक जाणवेल. लक्षात ठेवा, शुद्धता फक्त मनामध्येच नाही तर घराच्या भिंती आणि कोपऱ्यात देखील असावी, तरच माता लक्ष्मी घरात राहते. दुसरी गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्र आपल्याला शिकवते की आपले घर किंवा ऑफिस ही केवळ विटांपासून आणि दगडांपासून बनवलेले बांधकाम नसून ते आपल्या ऊर्जेचे केंद्र असते. त्यामुळे आपण तिथे कोणत्याही गोष्टीचा फोटो लावतो तेव्हा त्यासोबत त्याची ऊर्जा देखील आपल्या जीवनात प्रवेश करते. साप, गाढव, डुक्कर, घुबड, गरुड, वटवाघुळे, कबूतर किंवा कावळा यांसारखे प्राणी निसर्गाचा भाग असले तरी त्यांच्या प्रतिमा आपल्या आजूबाजूला नकारात्मक आणि आकर्षक पर्जन्य निर्माण करू शकतात. अशा चित्रांमुळे मनात आणि वातावरणात अस्वस्थता आणि त्यांना वाटू लागतो. त्यामुळे आपल्या घर शांती, प्रेम आणि सकारात्मकतेने ऊर्जेने भरून टाकण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहणे हे शहाणपणाचेच लक्षण आहे. तसेच कोणाकडूनही रुमाल गिफ्ट म्हणून घेऊ नका किंवा दुसऱ्याचा वापरलेला रुमाल वापरणे हे देखील तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. वास्तुशास्त्रानुसार रुमाल फुकट घेण्यास मनाई केली आहे. असे केल्याने संबंधित व्यक्तीसोबत वाद होऊ शकतो आणि नात्यांमध्ये कटुता येऊ शकते. 3. जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर ती केवळ फॅशन किंवा गरज नसून ती तुमच्या ऊर्जेने आणि सौभाग्याशी देखील संबंधित असते. वास्तुशास्त्रानुसार पर्स किंवा तिजोरीमध्ये केवळ पैसे नसतात, तर त्यामध्ये ऊर्जेचा प्रवाह देखील असतो. म्हणूनच त्यामध्ये काही पवित्रता आणि धार्मिक वस्तू ठेवा, जसे की चांदीची नाणी, देवी देवतांचे छोटे फोटो किंवा कोणत्याही शोभाचिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मक आणि समृद्धीही. लक्षात ठेवा, समृद्धी अंतिम हे लक्षात ठेवा. फाटलेली धार्मिक चित्रे किंवा वस्तू पर्समध्ये ठेवू नये. तसेच तुटलेली तिजोरी किंवा फाटलेली पर्स केवळ धन राखून ठेवत नाही, तर त्यामध्ये बरकत राहत नाही. त्याचप्रमाणे खिशात ठेवलेले फाटके किंवा जुने नोट्स ही हळू नकारात्मक निर्माण करते. तुमची फरशी तुमच्या समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तिला आधार द्या, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख, शांती आणि भरभराट घेऊन येतात. 4. घर म्हणजे कशी जागा असते? तिथे आपल्याला शांती, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. पण विचार करा, जर त्या घरात तुटलेल्या खराब वस्तू असतील, जसे की तुटलेले आरसे, बंद पडलेले घड्याळे, तुटलेले पलंग किंवा चिरटलेला दिवा, तर असे घर नकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. वास्तुशास्त्र आपल्याला याच गोष्टींबद्दल सतर्क करते. तुटलेली भांडी, नादुरुस्ती इलेक्ट्रॉनिक वस्तू, फाटलेल्या पोस्टर किंवा चित्र, जुना तुटका फर्निचर अशा गोष्टी हळूहळू घरातल्या सकारात्मक ऊर्जेचा नाश करतात आणि त्या रिकाम्या जागेत शिरकाव करतात, जी संपूर्ण घराचे वातावरण जड आणि तणावपूर्ण करते. यातून मनात वाईट आणि मानसिक तणाव आणि गोंधळ निर्माण होतो. तुमच्या घरात जर काही वस्तू तुटलेल्या, मोडलेल्या किंवा वापरण्यायोग्य नसतील तर ते लगेच दुरुस्त करा किंवा प्रेमाने त्याचा निरोप घ्या, कारण या वस्तू केवळ ना उपयोगीच नाहीत तर आपल्याला आनंदाच्या मार्गात अडथळा ठरतात. तुमचे घर तुमचे मंदिर आहे, ते स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले असावे. तुटलेल्या वस्तूंशी संबंध तोडा आणि तुमच्या आयुष्यात नव्या प्रकाशाचे स्वागत करा. 5. पूजाघर एक अशी जागा जिथे आत्म्याला शांती लाभते, जिथून प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या गोड स्वरांनी आणि दिव्याच्या मंद प्रकाशाने होते. या पवित्र स्थळांमध्ये एक विशेष स्थान असते, ती म्हणजे पूजेचा कलश. तुम्हाला माहीत आहे का, हा कलश रिकामे ठेवणे ही केवळ एक साधारण चूक नाही, तर एक गंभीर वास्तुदोष देखील ठरू शकतो. वास्तुशास्त्रानुसार पूजेचा कलश हा केवळ धातूची भांडी नाही, तर त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान मानले गेले आहे. जेव्हा हा कलश रिकामा ठेवला जातो तेव्हा जणू आपण त्या दैवी शक्ती नामांतरण तर दिले, पण योग्य सन्मान दिला नाही. कलशाचा संबंध माणसाच्या जीवनाशी असतो. त्यामध्ये भरलेले पवित्र जल फक्त वातावरणाची शुद्धीच करत नाही, तर घरामधील ऊर्जेचा प्रवाह सुद्धा संतुलित ठेवतो. त्यामुळे कलश कधीच रिकामा ठेवू नका. तो गंगाजलाने भरून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरी सुख, शांती आणि समृद्धी नांदत राहील आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर उन्नती आणि प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. 6. सजावटी वस्तू किंवा कलाकृती. काही लोक आपल्या घराला कलात्मक देण्यासाठी बनावटी किंवा काटेरी झाडे लावतात, पण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अशा काटेरी झाडांचा वापर टाळावा. अशा झाडांमुळे घरातील नात्यांमध्ये काट्यांसारखे टोचन निर्माण होते आणि त्यामुळे घरातील सदस्यांचा विचार करण्याची क्षमता बिघडते. काही लोक जुन्या किंवा निकामी वस्तूंना घर सजवतात, जे वास्तूनुसार योग्य मानले जात नाही. अशा वस्तूंमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्रानुसार घरात नकारात्मक ऊर्जा वाढली तर आरोग्याच्या समस्या देखील उद्भवू शकतात.
कलाकृतींच्या नावाखाली जर अशा वस्तू किंवा चित्रफीत असतील तर त्या घरात ठेवू नका. 7. मित्रांनो, आपले घर हे फक्त विटा दगडाने बांधलेले नसते, तर ते आपले भावना, ऊर्जा आणि प्रेमाचे केंद्र असते. पण कधीकधी आपण नकळत अशा काही गोष्टी घरात ठेवतो ज्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि त्या गोष्टी आपण सहज दुर्लक्ष करतो. जसे की काही वेळा औषधे घरात इकडे तिकडे पसरलेले असतात. कुठे शॅम्पू, तेल, कीटकनाशके किंवा मच्छर मारण्याच्या औषधांच्या बाटल्या टेबलवर आणि कपाटावर तसेच पडलेले असतात. या सगळ्या वस्तू पाहायला सध्या साध्या वाटतात, पण यामधले रसायने हळूहळू घराची हवेत विषारी घटक मिसळतात. त्यामुळे आपल्या कुटुंबाचे आरोग्य बिघडते. त्यामुळे तुम्ही अशा वस्तू घरात सुरक्षित ठिकाणी ठेवा. तुम्ही लाकडाचा किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स तयार करून या सर्व वस्तू त्या बॉक्समध्ये ठेवा. 8. कोळ्याचे जाळे. मित्रांनो, घरात निर्माण होणारे कोळीची जाळी तात्काळ काढून टाका, कारण असे समजूत आहे की ही जाळी तुमचे चांगले दिवस वाईटात बदलू शकते. नीट पाहिल्यास लक्षात येते की घराच्या प्रत्येक कोपऱ्यात ही जाळी असते आणि ती काढणे अत्यंत आवश्यक आहे. काही लोक ही जाळी काढण्यास घाबरतात, त्यांना वाटते की त्यामुळे एखाद्याच्या घराला धोका पोहोचेल. पण लक्षात ठेवा, कोळी ही जाळी राहण्यासाठी नव्हे तर शिकार पकडण्यासाठी बनवतो. त्यामुळे घरात कोळीचे जाळे असणे योग्य मानले जाते. माचीस अग्नीचे प्रतीक मानले आहे, त्यामुळे कोणाकडूनही माचीस घेणे म्हणजे घरात अशांतता आमंत्रित करण्याचे समजले जाते. मोफत माचीस घेतल्यास घरात राहणारे लोकांच्या मनात राग निर्माण होतो आणि घरात अशांततेचे वातावरण तयार होते. त्यामुळे कोणाकडूनही माचीस घेऊ नका. 9. स्टोन रत्न. तुम्ही कधी लक्ष दिले आहे का की आपल्या घरामध्ये अनेकदा अनपेक्षित काही दगड, रत्ने, अंगठ्या, ताईत किंवा इतर लहानशा वस्तू इथे तिथे ठेवलेल्या असतात, जे आपण विसरून जातो किंवा त्याचे महत्त्व समजून घेत नाही. पण खरे सांगायचे झाले तर या छोट्या छोट्या वस्तू आपल्या जीवनावर मोठा परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार सांगितले जाते की एक छोटासा दगडही आपले नशीब बदलू शकतो. तो कधीही शुभ तर कधी अशुभ ठरू शकतो. जेव्हा हे अनावश्यक व नाहूतपणे ठेवलेले दगड किंवा ताईत घरात पडून राहतात, तेव्हा त्याच्या ऊर्जेचा परिणाम हळूहळू घराच्या वातावरणावर होऊ शकतो. ही नकारात्मक पसरवू शकतात आणि तुमच्या कुटुंबात तणाव आणि गोंधळ व त्रास निर्माण करू शकतो. म्हणूनच आपल्या घरातील वातावरण सकारात्मक ठेवा. 10. वास्तू टिप्स. जर घरात तुटलेली खुर्ची, टेबल किंवा सोफा असेल तर ती तात्काळ दुरुस्त करून घ्यावी किंवा घराबाहेर काढावी. अशा वास्तूमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आर्थिक अडचणी येतात.
दक्षिणमुखी घरासाठी उपाय. घराच्या समोर दुप्पट अंतरावर कडुलिंबाचे झाड लावा. दरवाजावर पंचमुखी हनुमानाचे चित्र, पंचधातूचा पिरॅमिड लावा. दोन गणपतीच्या मूर्ती, एक दरवाजावर लावा, एक घराकडे आणि एक बाहेर पाहणारी लावा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी रामचरित्र मानस यांचे नियमित पठण करा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते व शांती येते. या प्रकारे तुम्हाला काही टिप्स दिल्या आहेत, त्या तुम्ही नीट तुमच्या आयुष्यात पाळा. वरील व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.